हे सरकार मस्तीत आहे, हे गर्वात आहे, गर्विष्ठ झालेली सरकार आहे. जर तुम्ही मागण्या पूर्ण केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्र कळाकोळ बंद होईल आणि मंत्र्याच्या गाड्या घुमू देणार नाही कोणत्याच जिल्ह्यात.
त्यांनी अंत पाहू नये, कार्यकर्त्यांचा अंत पाहू नये असं आमची सरकारला विनंती आहे.
bacchu kadu यांचा गुरुकुंज मोझरी या ठिकाणी अन्नत्याग उपोषण चालू आहे आणि उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. अतिशय प्रकृती त्यांची खालावलेली आहे आणि या ठिकाणी आंदोलनकर्ते मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहे. मुख्यतः मागणी म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे. आपल्याला या ठिकाणी बोलण्यासाठी या ठिकाणी प्रहारचे काही कार्यकर्ते आहे. दादा, काय सांगाल आपण?
बच्चू भाऊंच्या आंदोलनाचा अन्नत्यागाचा हा सातवा दिवस आहे. सरकारने सुद्धा परीक्षा पाहू नये, कारण बच्चू भाऊंच्या तब्येत आता खालावत होत आहे. तरी आमचे विनंती आहे सरकारला की ज्या मागण्या आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा, त्यानंतर ज्या अपंगांना दिव्यांगांना मानधन 6,000 रुपये, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या मागण्या आहे, परंतु मेन मागण्या आहे की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे. त्यांनी अंत पाहू नये, कार्यकर्त्यांचा अंत पाहू नये असं आमची सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीवर ठाम ठोस निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि दिव्यांगांना मानधन 6,000 रुपये द्यावे, हे माझे सरकारला विनंती आहे.
या ठिकाणी माझ्यासोबत काही बोलण्यासाठी प्रहारचे काही युवक कार्यकर्ते आहे. दादा, काय सांगाल आपण? या ठिकाणी नाही काही उपोषण चालू आहे आणि उपोषणाचा सातवा दिवस आहे. माजी मंत्री bacchu kadu यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. काल त्यांना रक्ताच्या उलट्या सुद्धा झालेल्या आहे, तरी प्रशासन लक्ष देत नाही असे सध्या प्रहारच्या काही कार्यकर्त्याचा आरोप प्रत्यारोप चालू आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
हेकेखोर आणि मस्तीखोर दगाबाज सरकार आहे. यांनी निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना मानधन वाढवू आणि बेरोजगार युवकांना नोकऱ्या देऊ, सर्व मेंढपालाच्या सर्व मागण्या पूर्ण करू अशा यांचे आश्वासन होते. पण यांनी एकही मागणी आजपर्यंत यांनी कोणतीच मागणी पूर्ण केली नाही. हे सरकार मस्तीत आहे, हे गर्वात आहे, गर्विष्ठ झालेली सरकार आहे. यांचा तालमेल बरोबर नाही आहे. आम्ही यांचा इशारा देतो की याहीपेक्षा तीव्र महाराष्ट्र बंद होईल. जर तुम्ही मागण्या पूर्ण केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्र कळाकोळ बंद होईल आणि मंत्र्याच्या गाड्या घुमू देणार नाही कोणत्याच जिल्ह्यात मध्ये.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाही काही यांचं नाही काही प्रहारचे कार्यकर्त्यांचं या ठिकाणी नाही काही मोठ्या ताकदीने या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो आपल्या कॅमेरामध्ये माजी मंत्री bacchu kadu यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना काल रक्ताच्या उलट्या सुद्धा झालेल्या आहे.
व्हिडिओ घेऊन घे,
आणि या ठिकाणी पाहू शकता प्रहारचे कार्यकर्त्यांचा या ठिकाणी जनसागर या ठिकाणी उलटलेला आहे.
व्हिडिओ घे रे.
मोठ्या प्रमाणात गुरुकुंज मोझरी या राष्ट्रसंतांच्या भूमीमध्ये अन्नत्याग आंदोलन चालू आहे आणि मोठ्या ताकदीने या ठिकाणी नाही का प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी उमटलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरसह मी स्नेहल दोंजाळ, right angle, Gurukunj Mozari, Amravati.